बदलापुरातील उड्डाणपूल आणि पाऊस यांचं समीकरण जुळत नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. पहिल्याच पावसात या उड्डाणपुलावर मोठमोठे खड्डे पडलेत. प्रत्येक पावसाळ्यात बदलापूरच्या उड्डाणपुलावरील खड्डे हे नेहमीच चर्चेचा विषय राहिले आहेत. या खड्ड्यांवरून मोठ्या प्रमाणात राजकारण देखील झालंय. पाऊस पडला तर या रस्त्यावर खड्डे हमखास पडत असल्यामुळे प्रत्येक वेळेस पालिका प्रशासनाला राजकीय पुढारी देखील टार्गेट करताना दिसतात. असं असताना देखील या रस्त्यावरील डांबरीकरणाचं काम दर्जेदार करण्याचा कोणताही प्रयत्न पालिका प्रशासनानं केलेला नाही. त्यामुळेच पहिल्याच पावसात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. पहिल्याच पावसात रस्त्याची अशी दुरवस्था झाल्यामुळे यंदा मुसळधार पाऊस झाल्यानंतर या पुलावरील खड्डे वाहतुकीसाठी डोकेदुखी ठरणार आहेत. दरवर्षी उड्डाणपुलावर खड्डे पडत असल्यामुळे त्या ठिकाणी निकृष्ट डांबरी रस्ता पूर्णपणे काढून दर्जेदार डांबरी रस्ता करणं अपेक्षित होतं. मात्र दरवर्षीप्रमाणे पालिका प्रशासनाला त्याचा विसर पडल्यामुळे आता यंदा देखील बदलापूरचा उड्डाणपूल वाहन चालकांसाठी आणि पालिका प्रशासनासाठी डोकेदुखी ठरणार आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.